Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
सरा पसारा धान्य तसं डुबलेलं गेलं आहे. मुलाचं लग्न ठरलं होतं, ते लग्न पुरे झालं, पूर्ण बस्ता हे बांधलेला सट गेला.
म्हणजे इतकी परिस्थिती वाईट झाली का आम्हाला आता अन्न सध्या खायला असे परगावचे लोक आम्हाला जेवण आणून देतात.
गोदावरी नदीचे पाणी आता गोदाकाठच्या गावांमध्ये शिरण्यास सुरुवात झाली. मी सध्या जालन्याच्या घनसावंगी तालुक्यातील जोगलादेवी या ठिकाणी उभा आहे आणि माझ्या मागे हे दृश्य तुम्हाला दाखवू शकतो. या ठिकाणी घरं अक्षरशः पाण्याखाली डुबलेली आहेत आणि अक्षरशः अर्धे घरं हे पाण्याखाली गेल्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी ज्यावेळेस पाणी पातळी वाढत होती त्यावेळेसच या ठिकाणच्या नागरिकांचं तातडीने स्थलांतरण करण्यात आलेलं आहे. आता या गावामध्ये कोणी जरी नसलं तरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे. आपण जर पाहायला गेलं तर माझ्या समोरचं जे घर आहे अक्षरशः पाण्याखाली गेले, त्याचबरोबर बाजूला जनावरांचा गोठा होता, तो गोठा देखील अक्षरशः पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी घरगुती साहित्याचं त्याचबरोबर संसारोपयोगी साहित्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे या ठिकाणच्या नागरिकांकडून आता पंचनामे करून तातडीने योग्य मदत द्यावी अशी मागणी होत आहे. आपल्यासोबत या ठिकाणचे काही स्थानिक ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. बाबा, काय सांगणार, काय नुकसान झालंय, कसा पाऊस होता कालचा?
नुकसान माझे घर पाण्यात डुबलेले आहे. सरा पसारा धान्य तसं डुबलेलं गेलं आहे. मुलाचं लग्न ठरलं होतं, ते लग्न पुरे झालं, पूर्ण बस्ता हे बांधलेला सट गेला.
बरं, मग आता काय पुढचं नियोजन कसं आहे आता?
जे नुकसान भरपाई झाली तर तेवढं करून द्यावं आम्हाला.
या ठिकाणी मी आलो तर सगळं घरं वगैरे जे आहे ते पाण्याखाली दिसतंय मला.
सार पाण्याच्या वर जेव्हा भीतीत ना त्या भीतीच्या वर पाणी चाललंय आता, एवढं पाणी आलेलं आहे.
किती आता पाणी किती, आता पाणी किती?
पाणी जवळजवळ 15 ते 20 फूट पाणी येते घरात. हे पाणी गोदावरी गोदावरी गंगाचं पाणी पूर्ण भीती डुबल्या, जरसे हातात भीती उभा राहिली.
गोदावरीचं पाणी आहे सगळं.
बाकी जे नुकसान आहे पूर्ण खराब झालेली.
आपण जर बघितलं तर तुम्हाला या ठिकाणाहून कधी हलवण्यात आलं? तुमचे घरचे मंडळी कुठे आहे सगळी?
माझी मंडळी आहे ना घरी तिथं, मुलगा आहे, मंडळी आहे.
हां,
ज्या मुलाचं लग्न होतं ना ते मुलगा जवळच आहे, आमची मंडळी आहे, मी आहे इथंच.
नाही मग तुम्हाला घराबाहेर कसं काढलं, मदत कशी झाली तुम्हाला?
काही झाले आम्ही जसं थोडंफार आपलं जेवणापुरता पसारा घातला तेव्हा आणि तेवढंच घेऊन बाहेर निघालो.
कुणी आलं होतं की ते अधिकारी वगैरे?
नाही सांगायला आलते ना बाहेर निघा चला म्हणून, तेवढेच म्हणले इथं राहू नका, तेवढंच म्हणले, बाकी दुसरं काही नाही.
हां हां हां
कोणी म्हणलं नाही काय नाही. आम्ही आपलं घेतला पसारा जरासा जेवणापुरता बाहेर निघलो.
हां.
अंगावरच्या कपड्यांनी.
आता मोठं नुकसान आहे मग.
आता मोठी नुकसान झालेली माझी.
काय मागणी आता?
त्या जोडीचंही बस्ता हे सर्व जे आहे ते गायब झाले, ते राहिलंच नाही काही.
आपण पाहू शकतो या ठिकाणी गोदावरीची जी पाणी पातळी ती हळूहळू वाढत आहे. या ठिकाणी गावांमध्ये पाणी जे आहे ते हळूहळू वाढताना पाहायला मिळत आहे. दादा, काय सांगणार, काय नुकसान आहे तुमचं?
आमचं भरपूर नुकसान झालं साहेब. एकतर शेतीत कापूस वगैरे पेरला होता, सोयाबीन पेरली होती, सोयाबीन गेली, कापूस गेला. आता पहा तर ते गोदावरीचं पाणी सुटलं, बांधाऱ्याच्या कवाडा गित्ते वर केले पण कवाडाला घासून पाणी चाललेलं आहे. आणि कवाडाला घासून पाणी चालल्यामुळं भरपूर दोन्ही डगरीच्या वरून आमचं पहिल्या थोपाला घर आहे. माझं नाव सर्जेराव बाबूराव लोणके, राहणार जोगलादेवी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. पहिल्याच थोपाला माझं घर आहे इथं गंगेच्या काठाला. नंतर गावाला सुरुवात होती. पण घरात पाणी आता सध्या बघा तुम्ही जवळजवळ 10 ते 12 फूट पाणी आहे घरात. आणि घरकुल आलेलं होतं, घरकुलसुद्धा अर्धा त्याच्यात बुडून गेलेले, बांधकाम चालू असतानाच असं झालेलं, इतकं नुकसान झालेलं आहे. गोठा पण सगळा बुडालेला आहे. पाईप शेतीचे होते ते बघा, पाईप तुम्ही काळे पाईप तिथं आता सध्या तिथं तरागलेले आहेत, काही वाहून गेलेत, काही इतकं नुकसान झालं ते सांगायलाही मुश्किल आहे. मग इतकी शासनाने आमची भरपाई आमदारांनी किंवा मंत्री साहेबांनी यावा, इथं बघावं, सगळ्या गावाचे नुकसान किती झाली काय झाली स्वतः येऊन बघावं. आता चालू आमदार जे आहेत हे गावाकडं इकडं पाहायला सुद्धा आलेले आहेत आमच्याकडं. भैयासाहेबांनी, राजेश टोपे भैयासाहेबांनी जरी शाळेत जागा दिली, संस्थेमध्ये शाळा उघडून दिली, मचोदरी शाळा तीर्थपुरी, आता तिथं स्थलांतरित झालं, तिथं जोगलादेवीचे माणसं तिथं बरेच गेलेले.
जेवणाची वगैरे व्यवस्था कशी तुमची?
जेवणाची वगैरे व्यवस्था सुद्धा नाही, कोणत्या खेड्याचं जेवण आलेलं नाही, काय नाही. तीर्थपुरीला भैयासाहेबांनी व्यवस्था केली, जे लोक गेलेले तेच जेवतात, इथं कोण आणलेलं नाही, काय नाही, काय नाही.
बरं, आता काय मागणी तुमची मग?
काय मागणी आता शासनाने किंवा आमदार साहेबांनी जे काय आमचं नुकसान झालंय याचा विचार करून सगळा आराखडा करून शेतीचा, सोयाबीन किंवा घर, हे घरकुले भेटलेले दीड दीड एक एक दीड दीड लाखाचे, हे पण सगळे वायाला गेलेले आहेत. मग शासन आता काय करायचं गरिबांनी? एवढी जेवढी पाण्यात घरं गेलेले आहेत यांनी नुकसान भरपाई करून द्यावा, हीच नम्र विनंती शासनाला.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहू शकतो, काल जे काही जायकवाडी धरणातून पाणीचा विसर्ग सोडण्यात आला त्यामुळे गोदावरीला पूर आलेल्याने हे पुराचं पाणी जे आहे आता गोदाकाठच्या गावांमध्ये शिरलेलं आहे. त्यामुळे अनेक गोदाकाठच्या गावांमध्ये आता पाणी घुसल्यामुळे मोठं नुकसान झालेलं आहे. आणि हे दृश्य आपण पाहू शकतो की या ठिकाणी जोगलादेवीचा हा परिसर आहे सगळा आणि या परिसरामध्ये अक्षरशः जे घरं आहेत, आसपासचे घरं हे पाण्याखाली गेलेले आहेत. तब्बल 10 ते 12 फीट पर्यंत पाणी जे आहे ते या ठिकाणी साचलेलं पाहायला मिळत आहे. त्यामुळे या ठिकाणचे जे काही गोठे असतील, त्यानंतर घरं असतील किंवा घरकुलं असतील ते अक्षरशः पाण्याखाली डुबलेले आहेत. त्यामुळे हे विदारक दृश्य या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यामुळे एकूणच या ठिकाणी नुकसान झाले आहे. त्यामुळे या नुकसानीचे पंचनामे करावेत आणि योग्य ती मदत द्यावी अशी मागणी या ठिकाणच्या ग्रामस्थांनी केलेली आहे. गौरव साळी, Mumbai Tak, जालना.